बाईच्या हातचे दोन लेकरं हात बाईच्या हातचे.
हां.
असं आहे.
ते कसं आता काय सांगू हे अन्न आहे मला दोन्ही लेकरा शपथ आहे मला दोन लेखात
हं, हं, हं.
हातानं जळली ती.
हातानं चढले?
हो हातानं जळली. आता ते गेली कामाला इकडे. मग मग आता जीवार येते माझ्या उन्हाचं करणं.
हं.
मग मी आता दोन घरं मागले तर काय लाज आहे.
हां.
मग लेकरं आहेत घरी.
काही लाज नाही मावशी. हं, हं.
हो.
मग गेलो की आजीन काय आणलं आजीन काय मग त्याला मग घेऊन जातो.
हं.
हां नाही बरोबर.
आणि मावशी तुम्हाला काम पडलं की नाही असं जेवणा गिवणाचं तर ताईकडे येत जा येत येत जा कधी बी.
बरं. हो हो. ताई पैसे देतात बाई जेवण देतात.
बरं बरं
हां.
हो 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 हो.
बरं.
लय लाखो लाखो पण दोन लेकरं बाईचे.
आणि दा
हो.
बाईच्या हातचे माय तो नातू नातवी बाईच्याच हातचा.
दवाखान्याचं काम पडलं की तुम्ही ताईले क क कधी फोन करत जा काय?
बरं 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 लय लाखो लाखो पुण्य आहे बरं बाईचं.
हो मावशी.
हो.
नाही तिचा स्व स्वभाव खूप चांगला आहे मावशी. कोणाच्याही कामात पडते ते.
<laughs> सत्य गोष्ट आहे सत्य गोष्ट.
कोणाच्याही कामात पडते.
बाईले लेकरं किती आता?
<laughs> दोन आहेत. हां पोर पोरगा पोरगी.
आता बरं आहे बापा बाईचं लय लाखो लाखो पुण्य आहे बरं बा. लय आमच्या बाईचं देव माणसा. किती खूप सुंदर दुःख असलं माणसाचं दुःख बोल बोल्यानं दूर करतात.
हो.
हो मावशी हो.
हो हो हो.
ठीक आहे या.
हो बा.